ऐन पावसाळ्यामध्ये दापोलीकर नागरिक करता आहेत पाणी टंचाईचा सामना. नक्की काय प्रकार आहे, काय झालं असं की पाणी टंचाई निर्माण झाली? या संदर्भात आमचे प्रतिनिधी सलीम रखांगे यांनी आढावा घेतला आहे, जाणून घेऊया. यावर्षी दापोली शहरासह संपूर्ण तालुक्यात गतवर्षीच्या तुलनेत पाऊस अधिक झाला. सुमारे पं पाचशे मिलीमीटरने अधिक पाऊस दापोलीच्या नारगोली धरण क्षेत्रासहित संपूर्ण तालुक्यात झाला आहे. नारगोली धरण पूर्ण क्षमतेने भरलं आहे, तरी देखील नगरपंचायत प्रशासनाच्या दुर्लक्षामुळं दापोली नगरपंचायत हद्दीतील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागतो आहे, अशी प्रतिक्रिया ही नागरिकांच्यातून उमटत आहे. याबाबतीत स्थानिक नागरिकांचं काय मत आहे ते आपण सुरुवातीला जाणून घेऊया.
आमचा हा हिलटॉप हिलटॉप नगर परिसर आहे. इथे पाण्याची परिस्थिती अशी आहे की एप्रिल मेमध्ये जशी परिस्थिती होती सेम परिस्थिती ती चालू आता आहे. आता आम्ही या पाण्याच्या बाबतीत अनेक वेळा तक्रारी केल्या, करून सुद्धा नगरपंचायतीकडून तात्पुरतं उत्तर देता येऊन बघून जातात, काही उपयोग होत नाही. त्याचा याच्यावर पर्याय म्हणून काय करायचं नगरपंचायती सुचवावी. हां, काय कारण सुद्धा लाईट नाही, हे नाही, ती नाही, बाकीच्या ठिकाणी पाणी येते, नाही आमच्या इथे काय येत नाही. आता नगरपंचायतीच्या स संपूर्ण अधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांनी त्याचा योग्य प्रकारे विचार करून आमच्या पाण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी आमची कळकळीची विनंती.
नगरपंचायत प्रशासनाकडे अनेकदा तक्रार करूनही आमच्या पाणी समस्येकडे पाहायला का वेळ होत नाही, असा सवाल सामान्य नागरिक उपस्थित करीत आहेत. याप्रमाणेच आणखी एक प्रातिनिधिक प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
आम्ही हिलटॉप परिसरात राहतो सगळेजण. आज आमच्याकडे पंधरा दिवस झाले पाण्याचा खूप दयनीय अवस्था आहे. पाणी अजिबात येत नाही. नगरपंचायतचं काय काय कारभार चालू आहे आम्हाला कळतच नाही. मे महिन्यात जशी अवस्था असते तशी आता एवढा पाऊस पडत आहे. पाऊस पडूनसुद्धा एवढा प पाणी येत नाही आमच्याकडे.
ऐन पावसाळ्यामध्ये दहा ते पंधरा दिवस दापोली नगरपंचायत हद्दीतील नागरिक पाण्यापासून वंचित राहत आहेत.
कमाल आहे.
हा प्रश्न आता सुटणार का, या या समस्येवर तोडगा निघणार का, याकडे संपूर्ण दापोलीकर वासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. अनेक नागरिक हे पाण्यापासून वंचित राहत आहेत. भर पावसात पूर्ण क्षमतेने धरण क्षेत्रात पाऊस होऊनही दापोलीतील नागरिक हे पाण्यापासून वंचित राहत आहेत. लवकरच ही समस्या दूर होऊन नागरिकांना दिलासा मिळेल याच सकारात्मक नोटवर Nivedita fast news Dapoli.